84, 1990, 1970, ह्याला सोल्युशन आहे का? एक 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 नाही, त्याला सोल्युशन सांगतो काय तर. एक एक कधी कधी अंदाजे पकडतं एक एक. सोल्युशन काय माहिती तुम्हाला? की तुम्हाला इथे लाईव्ह डेमो ते पण दाखवणार आहे. एक सोल्युशन आहे त्याला. तुम्ही आधारच्या साईटवर जाऊन आधार डाउनलोड करायचं. एक OTP जातो कस्टमरला. डाउनलोड करा. डेट ऑफ बर्थ जर 1970 असेल आणि ॲक्च्युअल डेट ऑफ बर्थ काय असेल, समजा 5/7/1970, तर तुम्हाला दाखवणार ते आधार कार्ड दाखवते आणि ती डेट ऑफ वापरायची, डेट ऑफ बर्थ ती वापरायची. म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. अगोदर मला प्रॉब्लेम यायचा, तर रिसेंटली 15 दिवसापूर्वी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. म्हणजे आता तो पण चान्स आपला, म्हणजे आनंद व्हायचे चान्सेस जास्त वाढले. कुठले? फक्त तुमचा आधारचा जो, सॉरी, आधार कार्डचा डेट ऑफ बर्थ आहे, फक्त 1980, 70 काय बी असू द्या.
वर्ष वर्ष.
फक्त डाउनलोड करून घ्या, फक्त वर्ष दाखवते. आणि खूप जणांचा असा प्रॉब्लेम आहे, तर त्याला पर्याय तो आहे. याच्यामध्ये फिजिकल नॅच होत नाही आणि सॅलरी सेव्हिंग होत नाही. अजून एक, जे ई नॅच करतात त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे. बँकेची लिस्ट आहे, सरनी पाठवलं असून ग्रुपवर पाठवतील पुन्हा. ग्रामीण बँक चालत नाही, महाराष्ट्र ग्रामीण बँक ई नॅचला. आपल्या कोऑपरेटिव्ह बँक चालत नाही. फक्त नॅशनलाइज बँकांची लिस्ट आहे, ती लिस्ट तुम्हाला भेटून जाईल. ती लिस्ट वापरा ई नॅचसाठी फक्त. पण ई नॅच, फिजिकल नॅच आणि सॅलरी सेव्हिंग त्याला अलाउड नाही. सॅलरी सेव्हिंग अलाउड नाही याला. ई नॅच अलाउड आहे, पण बँका कुठल्या नॅशनलाइज सगळ्या आहेत. पोस्ट ऑफिस अलाउड नाही.